छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा कॉपीचा प्रकार समोर आलेला आहे. वैजापूर तालुक्यातील निमगाव येथील कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कॉपीचा पाऊस पडल्याचं पाहायला मिळालं. भरारी पथक केंद्रावर येताच दोन पोती भरून कॉपी दालनाबाहेर फेकलेल्या आढळल्या. या प्रकरणी संस्थाध्यक्ष, सचिव यांच्यासह 17 जणांवर शिरूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा कॉपीचा प्रकार समोर आलेला आहे. वैजापूर तालुक्यातील निमगाव इथल्या कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कॉपीचा पाऊस पडल्याचं पाहायला मिळालेलं होतं. अगदी काही दिवसांपूर्वी सुद्धा कॉपीचा एक प्रकार आढळून आलेला होता. भरारी पथक केंद्रावर येताच दोन पोती भरून कॉपी दालनाच्या बाहेर फेकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आल्या आणि आता या प्रकरणी कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. संस्था अध्यक्ष, सचिव यांच्यासह 17 जणांवर शिरूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला. संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा कॉपीचा प्रकार समोर आलेला आहे. सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन.
ऋतुजा, आपण जर बघितलं तर संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये सॉरी फुलंब्रीमध्ये काही दिवसापूर्वी मास कॉपीचा प्रकार समोर आला होता आणि त्यात 28 जणांवर दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले होते. मात्र काही थांबता थांबे या कॉप्या ज्या आहेत तर तिथे थांबायला तयार नाही. आता पुन्हा एकदा मास कॉपीचा प्रकार समोर आलेला आहे आणि यात आता जे आहे तर पुन्हा एकदा नव्याने जो आहे तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वैजापूर तालुक्यातील निमगाव येथील कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालयातील हा सगळा प्रकार आहे. जेव्हा भरारी पथक या ठिकाणी पोहोचलं तर अक्षरशः कॉप्यांचा पाऊस जो आहे तर या ठिकाणी पाहायला मिळाला. आपण जे फोटोमध्ये चित्र बघतोय तर पायाखाली त्या अधिकाऱ्यांचे किती म्हणजे मोजता येणार नाही एवढ्या कॉप्या आहे आणि हा सगळा जो प्रकार आहे तर बिनधास्तपणे सुरू होता. जेव्हा भरारी पथकाने कारवाई केली त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तर समोर आला. आता या प्रकरणी देखील संस्थेचा अध्यक्ष आणि सचिवासह 17 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र असे गुन्हे दाखल झाल्यानंतर एक कॉप्याचे प्रमाण जर थांबत नसतील तर कॉपीमुक्त अभियानाचा हा फज्जा आहे असं म्हणता येईल. ऋतुजा.
निश्चित निश्चित. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.